लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये कायद्याचा धाक निर्माण व्हावा व येणाऱ्या निवडणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी राजूर पोलिसांनी रूट मार्च काढण्यात आला होता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं राजूर पोलीस स्टेशन हद्दीत आज एस आर पी एफचे अधिकारी अंमलदार पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या उपस्थितीत राजूर गावामध्ये रूटमार्च काढण्यात आला आज रूटमार्चसाठी राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्च काढण्यात आला यावेळी तीन पोलीस अधिकारी वीस पोलीस अंमलदार दहा होमगार्ड व बी एस एफ चे अधिकारी त्याचबरोबर अंमलदार उपस्थित होते सायंकाळी पाच वाजता पिचड बंगला महादेव मंदिर बाजारपेठ दत्त मंदिर असा रूटमार्च काढण्यात आला रस्त्यावर पोलिसांचा फौजफाटा पाहिल्यानं अनेकांना धडकीच भरली होती न्यूज एक्सप्रेस एक्सप्रेससाठी प्रतिनिधी विलास तुपे राजूर